नऊ फेब्रुवारी रोजी रात्री अडीच वाजेच्या सुमारास हॉटेल मंत्रा, प्रसाद सर्कल, गंगापूर रोड, नाशिक येथे इसम नामे मयूर अशोक साळवे, राहणार फ्लॅट नंबर दहा, अभिजित पार्क, कमलनगर, पवननगर, सिडको, नाशिक, अल्तमश गुलाम अहमद शेख, राहणार प्लॉट नंबर अकरा, राजीव मंजिल, आठवण हॉटेल जवळ, वडाळा गाव, नाशिक व दोन तरुणी तसेच हॉटेलचे बाउन्सर अशांनी सार्वजनिक ठिकाणी बेकायदेशीर जमाव करून सार्वजनिक शांता शांतता भंग करण्याच्या उद्देशाने गोंधळ घातला असताना त्या ठिकाणी गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शरद पाटील व पोलीस स्टाफ घटनास्थळी गेले असता नमूद तरुण व तरुणी व बाउन्सर यांनी पोलिसांची हुज्जत घालून सरकारी कामात अडथळा निर्माण केला. तसेच सदर मुला मुलींना शासकीय वाहनात बसवीत असताना तेथील हॉटेलचे बाउन्सर यांनी त्यांना मदत करण्याच्या उद्देशाने पोलिसांना नमूद इसम पोलीस ठाणे येथे घेऊन जाण्यास विरोध केला. म्हणून तरुण तरुणी, बाउन्सर व हॉटेल व्यवस्थापक यांच्यावर गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर छत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे बत्तीस दोन, एकशे नव्वद, एकशे पंच्याण्णव, दोनशे तेवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम तेहतीस, एकशे एकतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. तसेच हॉटेल मंत्रा व रूफटॉप हॉटेल्स व कॅफे, फ्लाय मग hotel, beats cafe, hotspot cafe, वॉलास cafe, heart beats cafe, cafe deluxe व स्पा सेंटर येथे अचानक भेटी देऊन तेथील अनधिकृत बांधकाम काढून घेण्याबाबत संबंधितांना ताकीद देऊन भाग पाडले. तसेच रहदारीचा अडथळा करणारे फ्लेक्स, जाहिरातींचे बॅनर काढून अतिक्रमण विभागाच्या ताब्यात देण्यात आले आहे. यांच्यावर गंगापूर पोलीस व महानगरपालिका यांनी देखील संयुक्त कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार हे करीत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, निखिल पवार, मोतीलाल पाटील, शरद पाटील, गणेश रेहरे, शिवम साबळे, सतीश जाधव, समाधान आहेर, प्रवीण केदारे, सोनू खाडे, सुजित जाधव, गोरख साळुंके या पथकाने केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.